गारगोटी ग्रामपंचायत शिंदेवाडी रोडवरील विनापरवाना एअरटेल कंपनीने खुदाई केली. ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी, उपसरपंच सागर शिंदे यांची मागणी. गारगोटी ग्रामपंचायत शिंदेवाडी रोडवरील विनापरवाना एअरटेल कंपनीने खुदाई केली आहे. या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी उपसरपंच सागर शिंदे व ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. गारगोटी शिंदेवाडी रोडवरील शांताबापू नगर येथे एअरटेल कंपनीने टॉवर उभा केला असून सदर टॉवरसाठी गारगोटी ग्रामपंचायतची कोणतीही रीतसर परवानगी घेतली नसून अनधिकृतपणे काम सुरू करून खुदाई केली आहे. यामुळे परिसरातील जवळजवळ पंधरा ते वीस घरांचे पाणी कनेक्शन तुटले आहे. शेतीचे व पाण्याचे कनेक्शन, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले आहे. तरी सदर कंपनीवर व ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा व कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी गारगोटीचे उपसरपंच सागर शिंदे, सदस्य दशरथ राऊत, प्रशांत भोई, अतुल कल्याणकर, संदीप देसाई, भरत शेटके यांनी केली आहे. कंपनीच्या विरोधात भुदरगड पोलीस स्टेशनला फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दाखल केला गेला आहे.
गारगोटी शिंदेवाडी रोड येथे एअरटेल कंपनीचा टॉवर उभा असून सदर टॉवरच्या शेजारी अनधिकृतपणे सदर टॉवरच्या सदर कंपनीच्या ठेकेदारानं अनधिकृतपणे खुदाई करून रस्त्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे व तिथल्या नागरिकांच्या जवळपास एकोणीस पिण्याच्या पाईपलाईन व शेतीच्या पाईपलाईन तोडलेल्या आहेत. त्या तिथल्या नागरिकांना जवळपास तीन ते चार दिवस झाले पाण्याची व्यवस्था नाही आहे. आम्हाला ही बाब लक्षात आली असता आम्ही तिथं गेलो, त्याला विचारणा केली असता त्यांना आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळं आम्ही त्यांच्यावर पोलीस निरीक्षकांच्याकडं फौजदारी गुन्हा दाखल व्हावा म्हणून तक्रार अर्ज केलेला आहे. त्यानंतर त्या सदर ठेकेदाराला किंवा कंपनीला आमच्या ग्रामपंचायतचा कुठलाही पदाधिकारी अथवा कर्मचाऱ्यानं त्यांच्या सांगण्यावरून जर त्यांनी ही खुदाई केली असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी म्हणून आम्ही उद्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्याकडे रितसर निवेदन व तक्रार देणार आहे. आणि इथून पुढे अशा प्रकारे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.